सध्या वाशी तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीचा फड रंगात आला असून अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी पंच्याहत्तर जणांनी ब्याण्णव नामनिर्देशन पत्र दाखल केले होते. आज छाननी अखेर दोन अर्ज बाद होऊन नव्वद अर्ज राहिले आहेत.
वाशी तालुक्यामध्ये सर्वच पक्षांकडून अर्ज दाखल केले असून सद्यस्थितीत प्रत्येक जण आखाडा लढण्याची तयारी ठेवून आहे. मात्र सत्तावीस जानेवारीला अर्ज मागे घेतल्यानंतरच चित्र स्पष्ट होईल. वाशी तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायतसाठी पारा, पारगाव आणि तेरखेडा असे तीन गट आहेत. त्यातील पारा आणि पारगाव सर्वसाधारण महिलांसाठी राखीव आणि तेरखेडा सर्वसाधारण खुला असल्याने चुरस निर्माण झाली आहे. पंचायत समितीसाठी पारा, पिंपळगाव, पारगाव, समरकुंडी, तेरखेडा आणि बावी असे सहा गण आहेत. पारा बावी गण सर्वसाधारण खुला असून या गणामध्ये सुद्धा अर्ज दाखल झाले आहेत. तेरखेडा पारगाव गण सर्वसाधारण महिलांसाठी असून इंदापूर अनुसूचित जातीकरिता तर नागरिकांचा मागास प्रवर्ग सरामकुंडी गणाकरिता सुटलेला होता. वाशी भूम परांडा मतदारसंघात विद्यमान आमदार तानाजी सावंत आणि माजी आमदार राहुल मोटे यांच्या अस्तित्वाची लढाई पाहायला मिळतेय. तरी भाजप आणि दोन शिवसेनेच्या पक्षांबरोबरच दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस कार्यरत आहे. परंतु भाजप समवेत दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना एकत्र होऊन तानाजी सावंत यांच्या शिंदे सेना विरुद्ध युती होत असल्याची चर्चा आहे. शेवटी अर्ज माघारी घेण्याच्या दिवशी चित्र स्पष्ट होईल. Shahaji Chede, M C N news, Vashi.